10 डिसेंबर 10 रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी भारतीय संविधानाची विटंबना दत्ता सोपान पवार वय वर्ष 42 राहणार मिर्जापूर ताजी परभणी या माथेफिरू इसमाने केल्याची घटना घडली आहे. स्वतंत्र भारतातील व्यक्तींचे सार्वभौम हक्क देणारे भारतीय संविधान हे सर्वोच्च ग्रंथ आहे. भारतीय संविधानाची विटंबना करणे म्हणजे लोकशाही नाकारणारे कृती आहे. देशामध्ये व राज्यांमध्ये विशिष्ट धर्माचे राष्ट्र होण्याची मनसुबे रचले जात आहेत. संविधानाची विटंबना करणे हा त्यातीलच एक भाग आहे. संविधानाची विटंबना करणाऱ्या या माथेफिरूला देशद्रोहाच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी. परभणी येथे संविधानाच्या विटंबनेनंतर लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी समुदायावर गुन्हे दाखल करू नये. अन्यथा पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल असे जिल्हाधिकारी पुणे यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदन देताना मोहम्मद जाफर शेख पुणे जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक आघाडी, जावेदभाई इमाम शेख पुणे शहर कार्याध्यक्ष, लक्ष्मीकांत कुंबळे महाराष्ट्र प्रदेश संघटक, मेहबूब कासम शेख शहराध्यक्ष पुणे शहर युवा आघाडी, अजिज मोहम्मद तांबोळी संघटक पुणे संघटक, महेश बाळासाहेब म्हे महासचिव पुणे शहर, कृष्णा गंगाधर पल्ले पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष, मनहमद औसाब शेख पुणे शहर उपाध्यक्ष, अंबादास उर्फ रवींद्र राखपसरे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष युवा आघाडी, सतीश भालेराव महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष, सौ ज्योतिताई झरेकर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा महिला आघाडी, सौ सिंधुताई तुळवे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षा महिला आघाडी, संतोष एस आठवले संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष हे उपस्थित होते.
लोकांनी त्या आंदोलनामध्ये विघ्न आणून ते आंदोलन भडकवण्याचा प्रयत्न केला गेला आणि आता सध्या त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे. अतिशय दुर्दैवी अशा पद्धतीनं आमच्या दलित समाजाला, बौद्ध समाजाला वेठीस धरण्याचं काम राज्य सरकार करत आहे, हे निंदनीय आहे. सुरुवातीला ही जे काय संविधानाची विटंबना करणारा जो माणूस आहे त्याला तर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, हे आमची प्रामुख्याने पॅन्थर आर्मी स्वराज क्रांती सेनेची मागणी आहे. त्याचबरोबर आता जे सरकारचं जे कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे, आमच्या तिथल्या महिलांच्यावर मारहाण चालू आहे, तिथल्या युवकांच्यावर चालू आहे, विद्यार्थ्यांच्यावर चालू आहे आणि अशा पद्धतीनं आमच्या तरुण युवकांचा त्या ठिकाणी विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना या या सगळ्या व्यवस्थेतनं हद्दपार करण्याचा एक अजेंडा राज्य सरकारने उचललेला आहे. हा तात्काळ कॉम्बिंग ऑपरेशन थांबवावं आणि आमच्या बौद्ध समाजाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही पॅन्थर आर्मीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर उग्र आंदोलन करू. भारतीय संविधानाची विटंबना करणाऱ्या माणसाला राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा ही आमची मागणी आहे आणि या मागणीचं निवेदन आपण स्वीकारावं आणि ते राज्य शासनाला आपण पाठवावं अशी आमची विनंती आहे. या सगळे इकडे थोडे इकडे थोडे.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो. डॉक्टर
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा
विजय असो.